स्वागत आहे तुमचं Vidarbha kitchenमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे बरबटीची भाजी. आता ही बरबटी मी रात्रभर भिजत घातलेली आहे. हे आपण दोन पाण्याने धुवून घेऊ. अगदी झटपट आणि लवकर होणारी, कधी भाजीला काही नसेल तर कडधान्यामध्ये ही बरबटीची भाजी किंवा उसळ म्हणा छान होते. दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर ही आपल्याला कढईमध्ये पाणी घालून कमीत कमी पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये न शिजवता ही गंजामध्ये किंवा कढईमध्ये शिजवली तर छान होते. कुकरमध्ये एकदम शिजल्या जाते आणि मग ती खायला इतकी चवदार वाटत नाही. आता यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. नंतर त्यामध्ये थोडी हळद आणि थोडं मीठ. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कधी कधी हिरव्या भाज्या खावाशा वाटत नाही, त्यामुळे ही बरबटीची भाजी भाकरी छान लागते. आता आपली ही बरबटी शिजत आलेली आहे. आमच्या इकडेला बरबटी म्हणतात, चवळी पण म्हटल्या जाते, पण चवळी ही बारीक असते आणि ही बरबटी थोडी मोठी असते. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल घालून साधारण एक ते दोन चम्मच तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी, त्यानंतर कांदा, कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये साधी आणि सिंपल अशी भाजी. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. हे पण तेलामध्ये छान परतून घेऊया. बरेच जण यामध्ये कलमी, तेजपान वगैरे घालतात, पण आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरम मसाले न घालता साधी भाजी छान होते. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करू. हळद, धने पावडर, लाल तिखट आणि थोडं मीठ घालायचं, कारण आपण बरबटी उकडताना त्यामध्ये आधी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे मी थोडं मीठ घातलेलं आहे. आता हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊ आणि आता यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो आणि कोथिंबीर. टोमॅटो दोन मिनटं तेलामध्ये आपल्याला शिजू द्यायचा.
यावर मी आता भांडं झाकून ठेवते एखादं ताट. टोमॅटो आपला व्यवस्थित तेलामध्ये परतून होईल. इथे आपला टोमॅटो तेलामध्ये छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण ही बरबटी घालायची. मी थोडा यामध्ये रस्सा ठेवलेला आहे, कारण हे भाकरीसोबत रस्स्याची भाजी छान होते. सुकी पाहिजे असेल तर सुकी पण हो बनवू शकता. आता आपल्याला ही पाच मिनटं शिजू द्यायची आहे आणि पाच मिनटामध्ये आपली भाजी तयार. बघू शकता आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या मग सर्वांनी बरबटीची भाजी खायला. Bye bye.